न्यूट्रिशनपेक्षा सगळ्यात मोठा फरक पडतो तो चवीत. कारण पाणी खारं आहे आणि फार्मिंगचं स्वीट वॉटर असतं. सो फार्मिंगमधला सगळ्यात महत्त्वाचा मासा आहे तो म्हणजे कोळंबी, जो आजकाल फार्मिंगचा येतो. त्याचा साईज खूप मोठा येतो त्या कोळंबीचा तुम्ही बघितला, पण ते कोळंबी शिजताना थोडी त्रास देते. ती थोडीशी रबर टाईप लागते शिजल्यानंतर, कारण फ्रेश वॉटर किंवा ते मिनरल्स जे समुद्राच्या पाण्यात आहेत ते तुम्ही इकडं आणू शकत नाही. सो सगळ्यात महत्त्वाचा फरक, पाण्यामुळे जे वाढणारे विटॅमिन्स आहेत त्यात बाकी गोष्टी आहेत त्या तर पडणारच आहे. टेस्टमध्ये खूप फरक पडतो, खूप फरक पडतो. पण फार्मिंग करणं वाईट आहे असं मी म्हणणार नाही, कारण त्या मासेमारीला एक हा पर्याय. बरोबर. मासे तर जातातच आहेत पोटात तुमच्या आणि पर्यावरणाचा ऱ्हासही होत नाही आहे. So farming is good option.